आणि मग ते आले. वाजलेले किती असते नाही सांगता येत. 3 वाजले असते ना अंदाजे, 2:45 3 वाजले असते. हा. मग टेकलो, एक 20 मिनिटं चर्चा झाली, 10-20 मिनिटं मागं पुढं आम्ही झोपलेलोच होतो. ते आले म्हणले की लगेच आलो. कारण काय, मी पुन्हा पुन्हा सांगतो, आंतरवालीत कोणी येऊ शकत, मी कोणाचाच होऊ शकत नाही. जोपर्यंत मनोज जरांगे ना तोपर्यंत मी कोणाचाच होऊ शकत नाही. ना कोणत्या महाविकास आघाडीचा, ना कोणत्या महायुतीचा, ना कोणाचा. मी मराठ्यांचा म्हणजे मराठ्याचाच राहणार आणि मराठ्याला मात्र न्यायच मिळवून देणार. मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचा प्रश्न आहे, मराठा घरात बसणार नाही. स्वतः मी बसत नाही, मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. मराठा कशामुळे घरी बसत? कायम ठाम असणार आहे. मग मला वेळेप्रसंगी जितका संघर्ष करावा लागेल त्यापेक्षा जास्तीचा कराल मी, पण मी माझ्या मुद्द्यापासून हटणार नाही. त्यांच्या मनात काय असावं नसावं आपण नाही ना सांगू शकत, कोणाच्या मनात काय. पण मी तर माझ्या मुद्द्यावरती आजही ठाम आहे, पहिल्यांदी होतो, उद्याही राहणारे. माझा जीवात जीव आहे तोपर्यंत मी गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ते पण ओबीसी यासाठी.
पाटील साहेब, रात्री महत्वाची भेट झाली, कृषी मंत्री धनंजय मुंडे आले, काय नेमकी चर्चा झाली आणि कशासाठी झाली?
आणि चर्चा काय एवढी हे नव्हतं विशेष की काही शेतकऱ्याचा मुद्दा जो होता त्यावर एक चर्चा झाली आणि पाठीमागं ते आंदोलनात पण होते मध्यस्थी सामंत साहेब ते आले होते त्यावेळेस आणि आरक्षणावर एक चर्चा झाली, बस, बाकी काही विषयच नव्हता. एक 10-20 मिनिटं.
2 दिवसापूर्वी आपण त्यांना फोन देखील केला होता शेतातून, शेतकऱ्याच्या बांधावून, त्या हिशोबाने आपण चर्चा झाली होती. आता विधानसभेच्या अनुषंगाने चर्चा.
नाही नाही, विधानसभेचं काय आमचं पाडायचं उभा करायचं राहिलं आणखीन, पाडायचे का उभा करायचे काय करायचं आमचाच निर्णय राहिला आणखी. बाकी त्यावर चर्चा नाही. मी काय आहे बघा, नाही तर मग वेगळंच काहीतरी म्हणलंच असतो ना आपण, इथं नाही लपित काही.
आरक्षणाच्या पाठीशी ते उभे आहेत का असं चर्चेमध्ये काय बोलले का तुम्हाला ते? म्हणजे मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावं यासाठी काही चर्चा झाली का?
माझी तर मागणी ती आहे. आता त्यांच्या मनात काय असावं नसावं आपण नाही ना सांगू शकत, कोणाच्या मनात काय. पण मी तर माझ्या मुद्द्यावरती आजही ठाम आहे, पहिल्यांदी होतो, उद्याही राहणारे. माझा जीवात जीव आहे तोपर्यंत मी गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ते पण ओबीसीतून, यासाठी मी कायम ठाम असणार आहे. मग मला वेळेप्रसंगी जितका संघर्ष करावा लागेल त्यापेक्षा जास्तीचा कराल मी, पण मी माझ्या मुद्द्यापासून हटणार नाहीये. कारण जे त्यांनीच अधिसूचना काढलेली आहे, मराठा आणि कुणबी एक आहे 83 क्रमांकाला आहे, हे दोन विषय झाले. आमचे तीनही गॅजेट यावरही चर्चा झाली आणि त्यावेळेस ती चर्चा होताना तेही स्वतः होते व्यासपीठावरती, ते पण स्वतः होते.
त्याच विषयावरती चर्चा झालेली, बाकी काय नाही. आता कोणाच्या मनात काय असावं नसावं हे कोणी सांगू शकत नाही. माझ्या मनात काय, त्यांच्या मनात काय, तुमच्या मनात काय, कोणी सांगू शकत
पण पाटील, घोंगडी बैठकांना जसा प्रतिसाद भेटतोय तसं नेत्यांची रीत तुमच्याकडे वाढलेली आहे आणि आज तुमची नेमकी परळीमध्ये घोंगडी बैठक आहे आणि धनंजय मुंडे येऊन भेटतात इथं, काहीतरी एक संदेश असेल भेटीमागे.
नाही. नाही, मी म्हणलो, मी धडकून कमून म्हणलो नसून तुम्हाला माहित नाही का स्वभाव, कमून म्हणलो नसून. हा, बैठक परळीत आहे, होणार, ताकदीनं होणार, अख्खे मराठी बी एकजूट होणार, ताकदीने येणार, कारण त्यांच्या लेकरा बाळाचा प्रश्न आहे, ते ना राजकारणाचा प्रश्न आहे ना जातीवादाचा प्रश्न आहे, मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचा प्रश्न आहे. मराठा घरात बसणार नाही, स्वतः मी बसत नाही, मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. मराठा कशामुळे घरी बसत, काय कशामुळे घरी बसत? काम रोज आहेत, काम आमच्या पाठीलाच पुंजलेत, पिढ्यांना पार आम्हाला काम आहेत, पिढ्यांना पार काम आहे. एक दिवस स्वतःच्या लेकरासाठी, जातीसाठी आपण एकत्र आलो पाहिजे. लोक येणार, 100% येणार. आणि मी आहे तवर मी मराठ्या कोणाची, मी कोणाचाच होऊ शकत नाही. जोपर्यंत मनोज जरांगे ना तोपर्यंत मी कोणाचाच होऊ शकत नाही, ना कोणत्या महाविकास आघाडीचा, ना कोणत्या महायुतीचा, ना कोणाचा. मी मराठ्यांचा म्हणजे मराठ्याचाच राहणार आणि मराठ्याला मात्र न्यायच मिळवून देणार. आता इथं कोणी पण येतं, मी आज नाही शब्द वापरत, मी तुम्ही ह्यो अनेक दिवसापासून शब्द वापरतो. कोणी पण अंतरवालीत आला तो पाहुणाच असतो. इथं कोणी येऊ शकतो, कोणी जाऊ शकतो. काही काही तर असे आलेले आहेत की आम्हाला भयंकर बोललेले माणसं सुद्धा आलेले याच्या आधी, पण इथं अंतरवालीत मात्र मला मातृत्वाचीच भूमिका, मायेचीच भूमिका निभावला.
पाटील, धनंजय मुंडे किती वाजता भेटलेत आणि शेतकऱ्याच्या अनुदानाबाबत चर्चा झाली का आणि आरक्षणावर काही चर्चा झाली?
हो,
किती वेळ चर्चा झाली?
तर तुम्ही तुम्ही सर त्याला जोडून विचारतो, तुम्ही 10 दिवसाचा वेळ दिलेला आहे सरकारला, मागच्या कॅबिनेटमध्ये निर्णय होणं अपेक्षित होतं, मात्र तिथे काही ठोस झालेलं नाही.
चर्चा झाली ना, सांगितलं ना मी.
10 दिवसानंतर तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरणार असा इशारा सरकारला दिलेला आहे. तुम्हाला वाटतंय 10 दिवसात होईल, नाही तर मग तुम्हाला एक वेगळा विचार.
होईल होईल. का वाटतं मला का होईल की आहे ते शब्द दिले एकदा कृषी मंत्री की आहे. मी एक वेगळ्या तत्वाचा आहे. शंभूराजे साहेबांनी त्या दिवशी कुणबींना 6 महिने मुदतवाढ दिली, म्हणजे ओबीसीला. बघा, मी थोडा बी खुनशी असतो, समजून घ्या आता, थोडा बी खुनशी असतो. मी म्हणलं असतं कुणबीला करा 6 महिने मुदत, ओबीसीला केली का नाही? सगळ्या जातीच्या लेकराचं कल्याण झालं की नाही व्हॅलिडिटीला? मी नाही हो जातीवादी, तुम्ही मला डाग नका लावू, मी नाही जातीवादी. मी सन्मान केला, अभिनंदन केलं शंभूराजे साहेबाचं, आभार मानले. तसंच आता कृषी मंत्र्यांनी जर चांगलं काम करायला लागले शेतकऱ्यांचं, मला काय कौतुक कशामुळे करायचं नाही, का करू नये? चुकल्यावर सोडायचं नाही, चांगलं काम केल्यावर कौतुक बी केलं पाहिजे राव. ते जर आता पूर्ण प्रक्रिया शेतकऱ्याची राबवायला लागले, पीक विम्याची राबवायला लागले, अरे माझ्या शेतकऱ्याचं कल्याण होणार असलं तर आभार मानायला आणि अभिनंदन मानायला काय जड चाललं का?
काय त्यात वावगं नाही एवढं. आणि तुमचा प्रश्न होता की आरक्षणावर आणि त्याच्यावर चर्चा झालीच. आल्याच्या नंतर ते कुणी आलं तरी होती, तेच नाही. मला आरक्षणाशिवाय येडच नाही दुसरं. कुणी आलं की मग ती टप्प असतो, त्याचं वेगळंच असतं, मग वेगळंच असतं. समोरचं येतं वेगळं सांगायला, मग ऐकून दान का चालू होतं आमच्या ते ओबीसी आरक्षण काय झालं, मराठा कुणबी एकच आहे, 83 क्रमांकाला आहे. ते सुशीलकुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं अध्यादेश काढला होता, तो कमून स्थगित केलाय. सगळ्या शहराची अंमलबजावणी का करत नाहीत, तिन्ही गॅजेट का लावत नाहीत, शिंदे समितीला मुदतवाढ दिली, तुम्ही त्या समितीला का काम करत नाही, मग मुदतवाढ तर दिली, काम का करत नाही, मराठ्यांच्या नोंदी शोधायच्या बंद कशामुळे झाल्या, प्रमाणपत्र द्यायला का थांबवले. काही काही अधिकारी असे आहेत, सोलापूरचे का कुठले तर एक आणि एक धाराशिवचे तर पवार नावाचे कुणीतरी बहुतेक अधिकारी, तर ते व्हॅलिडिटी 4-4 6-6 महिने झाले तरी देत नाहीत. म्हणजे ह्या तक्रारी आहेत. मग फडणवीस साहेबांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना की हे का रोखलंय, गोरगरिबांच्या पोरांना EWS मधून आधी फॉर्म भरलेले त्यांना का रद्द करायला लागले. हे माझं डेली समाजाचं काम चालू असतं. कुणी आला तरी पण मी समाज सोडून बोलतच नाही. आणि माझ्या मराठ्याला पटलेलं आहे, कुणी आला तरी मी काय त्याचा होत नाही, मी समाजाचाच राहतो.
सरकारच्या वतीने त्यांनी काही सांगितलंय का, चर्चा चालू आहे सरकारमध्ये किंवा घडामोडी आरक्षणाच्या विषयी होत आहेत असं, म्हणजे सरकारच्या माध्यमातून काही तुम्हाला असं काही बोलणं झालंय का?
एकंदरीत किती वेळ चर्चा झाली पाटील?
मी होतो झोपीत आणि मग ते आले, वाजलेले किती असते नाही सांगतो, 3 वाजले असते ना अंदाजे, 2:45 3 वाजले असते. मग टेकलो, एक 20 मिनिटं चर्चा झाली, 10-20 मिनिटं मागं पुढं आम्ही झोपलेलोच होतो. ते आले म्हणले की लगेच आलो. कारण काय मी पुन्हा पुन्हा सांगतो, अंतराळात कोणी येऊ शकतो.
पाटील, विधानसभेच्या तोंडावर सगळे राजकीय पक्षांनी आपले गणित मांडायला सुरुवात केलेली आहे. कोण कुणासोबत जाईल, किती जागा राहतील, याच्यावर बराच गदारोळ सुरू झालेला आहे. परंतु तुमची महत्वाची भूमिका विधानसभेमध्ये असणार, त्यामुळे आपले पक्ष कोणीच खोलायला तयार नाही अजून. काय त्याच्याकडे बघताय? काय नवीन आघाडी होऊ शकते शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बरेच राजकीय चर्चा सुरू झाली, तर तुम्ही अजून तयारीत दिसत नाही का?
हा
तुम्हाला तयारी करायची गरज नाही?
तुम्ही ते वेगळंच आणलं बा आता, युवतीच वेगळी आहे. नाही बा त्यांच्या, हा ना,
शरद पवार आणि एकनाथ शिंदे हे एकत्रित येतील अशा पद्धतीचे संकेत आहेत राजकीय.
मला नाही त्यातलं माहित, पण आपला जे प्रश्न विचारला तुम्ही, तुमची तयारी का, आमजवळ काय आहे, आहेच मतदान. हा मला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडत. यांनी कव्हा निवडणूक ठेवून द्या, यांनी उद्या म्हणून द्या सकाळी, आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक घेणार आहे, पाडायचं ठरलं तर त्याच बैठकीत निर्णय होणार आहे. आम्हाला काय लढायचं ठरलं तर नुसते फॉर्म भरायचे, आणि पाडा ठरलं तर मग तर टेन्शनच नाही, मग तर कार्यक्रमच. पण आम्ही रेडीच आहेत. रेडी कोण नसतं की ज्याचं मतदान एक गठ्ठा नाही. आमचा मराठा सगळा एकवटलेला आहे, एक 10-12% सोडून दिलेला आहे, ते होणारच नाही. त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा नाही, आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन दिलेला नाही. गरिबाची जाण नाही त्यांना, गरिबाचे लेकरं मोठे व्हावं हे त्यांना वाटत नाही. त्यामुळं आमचे गरीब एक झाले, आम्ही ठरवलेलं आहे पक्क, ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयार आहे. फक्त बैठक घ्यायची, पाडायचे का उभा करायचे, आम्हाला काय लोड आहे, आम्हाला काय लोड आहे? उद्या होणार. आम्ही मागच सांगितलेले, आपले कागदपत्र तयार ठेवा, निवडणूक फॉर्म भरायचे. उद्या त्याला कॅन्सल झालं तुमचं वायाला जातील, जाऊ दे, गेले पैसे वायाला जातील, कागदपत्र काढले जाऊ द्या वायाला गेले, पण रेडी राहा. टायमाला असं म्हणायला नको वचकून निवडणूक ठरली बा, आता कागदपत्र कवा काढून काय करू, आपल्या आधीच काढून ठेवून काय फरक पडायला, ज्यांना ज्यांना त्यातून एक दिला जाईल, बाकीचे परत कागद रद्द होतील जर ठरलं तर. आम्ही रेडी आहेत, काही अडचण नाही. फडणवीस साहेबाला म्हणता येत आम्ही रेडी.
प्रवीण दरेकरांनी तुमच्यावर टीका अशी केली, मराठा समाज तुमची मालमत्ता आहे का, नौटंकी थांबवा नाहीतर मराठा समाज तुमच्या विरोधात उभे करू, असं प्रवीण दरेकर.
आता आणखीन कोण करायचं राहिले, कोण करायचं राहिलं हो बा? ते ट्रॅप आहे, देवेंद्र फडणवीसने रचलेला ट्रॅप आहे. ते सगळे आमदार हे मोठे लोक जे बोलतात ना, यांना गरीब मोठा होऊ वाटत नाही. गरीब मराठा उभा करायचं राहिले काय म्हणा, सगळंच उभा केलं, सगळ्या संघटना फोडल्यात, सगळं काही काही समन्वय फोडलेत. आणखी राहिले काय, सगळे मराठ्याचे काही आमदार तुमच्यातले बोलायला लागले की ज्यांना मराठ्यांच्या गरिबाची गरज नाही, असाच मराठ्याचा आमदार बोलायला लागला भाजपचा. ज्याला गोर गरीब मराठीची गरज नाही त्याला त्यो त्याचे पोहरं मोठे करायचे, त्याला मालमत्ता कमवायची, त्याला पक्ष मोठा करायचा आणि नेता मोठा करायचा. एवढेच आमदार फक्त आमच्या विरोधात बोलते. भाजपमधले काही आमदार मेले तरी बोलू शकत नाही, मेले तरी नाही बोलू शकत, त्यांनी मारून बी टाकलं देवेंद्र फडणवीसनी तरी नाही बोलू शकत. जातीच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात ते बोलूच शकत नाही, कारण त्यांना दिसतंय काही झालं तरी आपण आज आमदार होतो, उद्या होतो, नाही व्हायचो. ही आंदोलन असतं नसतं तरी पडापडी होतीच. हे आंदोलन नव्हतं का तेव्हा पडले नाही का, मग आंदोलन हे पडापडी होत असते. म्हणजे ते बोलतेत म्हणून सांगतो बरं का मी तुम्हाला. मी मागं सांगितलं होतं तुम्ही गेल्यावर लय जण येतात म्हणून, मीडिया गेली की लय दनादन इकडे लय मोठी येते. मी तुम्हाला मागं सांगितलं होतं, तेच सांगतात की शेवटी समाजाचं कल्याण व्हायला लागलंय ना, आम्हाला दबाव असला तरी आम्ही नाही बोलणार जातीच्या विरोधात, कारण गरीबाचे लेकरं मोठे व्हायला लागले. आणि ज्याला स्वतःची प्रॉपर्टी सांभाळायची, पहिल्यांदा पत्रा बी नव्हता त्याच्या घरावर, नंतर खूप श्रीमंत झाला, प्रॉपर्टी सांभाळायची, नेता आणि पक्ष सांभाळायचा, जात मेली तरी चालत, असेच लोक फक्त बोलते. कोणताही मराठा समाज उभा राहणार नाही, हा आंदोलनाच्या उभा विरोधात कोणताच राहणार नाही. उलट वेळ येऊ द्या म्हणा, मराठ्यात तुम्हाला कसं सरळ करतात बघा, फक्त वेळ येऊ द्या.
म्हणजे शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही घोंगडी बैठका सुरू केल्या आणि तुम्ही म्हणताय की गरिबांची लाट आहे, गरिबांची लाट आहे, काय या गरिबांचं म्हणणं आहे नेमकं, त्यांना परिवर्तन कशासाठी हवं?
ज्याचे प्रमाणपत्र निघाले तो डोळ्याने बघतो, त्याचा मुलगा लागला, मुलगी लागली, कुणी नोकरीला लागलं, कुणी ऍडमिशनला लागलं, काही काहीचे ऍडमिशन होत नव्हते ते व्हायला लागले, अनेक अनेक फायदे झाले. ते समजा यांचं प्रमाणपत्र निघालं, यांनी ऐकलं, मग याला वाटतं मला आपलंही निघल, त्याच्यासारखं आपल्या लेकराचं होईल. म्हणजे मराठा आता परिवर्तनाच्या दिशेनं निघा, त्याच्या लेकराच्या भविष्याच्या बाजूने बोलायला लागला, पक्षाच्या नेत्याच्या बाजूने आणि पक्षाच्या बाजूने नाही बोलायला लागला. आपली जात, आपले लेकरं मोठे होतील, आपलं कुळ मोठं झालं पाहिजे. आपल्याला ज्याच्यावर आपले संसाराची भिस्त आहे तो मुलगा किंवा ती मुलगीच आता मोठी झाली पाहिजे, तिचा पाया भक्कम झाला पाहिजे, हे माझ्या मराठ्याने मनामनात कोरलं आता. त्यामुळं घोंगडी बैठकीला बी मराठी येतात, घरी बसत नाहीत, कारण प्रत्येकाला आशा आहे की एवढी संधी आता आरक्षण घेण्याची. राजकीय नेते कोण बोलावं तर आपलं लेकरू मोठं होणार आहे ती संधी चालली. हे नेते संधी 5 वर्षाला आहे, याला संधी देण्यापेक्षा आपलं लेकरू का मारायचं, हे प्रत्येक मराठ्याला वाटायला लागलं. आणि ती घोंगडी बैठक आहे, ती काय सभा नाहीये. तिथं 15 जण असले तरी ती सभा होती, बैठक होती. ती घोंगडी बैठक आहे, ती काय सभा नाही म्हणून ते भरलंच पाहिजे किंवा एखादं ग्राउंड किंवा एखादं मंगल कार्यालय असं काहीच नाही. 100 असले तरी बैठक सुरू, 1 लाख असले तरी ती बैठक सुरू, घोंगडी बैठक. आम्ही चर्चा करतोय आरक्षणावर, पण मराठ्यांचं मनातून काळजातलं मन सांगतो मी तुम्हाला, सगळ्या मराठ्यांचं सध्या लेकराच्याच बाजूनं ओढणं चालू आहे. त्याच्या लक्षात आलं शेजारच्या पोराला प्रमाणपत्र मिळाले, त्याला अमुक फायदे झाले, आपल्याला उद्या मिळालं तर आपल्या सुद्धा लेकराचं असंच कल्याण होईल. म्हणून नेता 70 वर्षापासून मोठा करतोय, आपले लेकरं जात मोठी करू आज, हे मराठ्यांनी मनात पक्क घेतलं. कोणीही बोलत नाही त्यांच्या बाजूने, फक्त कोण बोलतंय मी सांगतो तुम्हाला, आमदार, मंत्री, त्यांनी 4-5 जण केलेले, जिल्हा परिषद सदस्य मोठाले केलेले, आणि काही जण कामं घेतात ती, कारण इकडून त्याची तळतळ इकडेच आहे. त्यालाही वाटतंय जरी त्यांनी काम दिलं असलं आपल्याला, काय दिलं असलं, पण हे आरक्षण लेकराला लागन ना आपल्या, ते नाही बोलत, ते बोलत नाही. शेवटी जातीचा कळकळा त्यांना आहे, नेत्याचा बी आहे, पण आता ती तोडका आहे, तोकडा एकदम, ते लय सिरियस नाही घेत आता. खालचे जेवढे मराठी आहेत आमदार मंत्री सोडून, ते म्हणतात उगाच जातीच्या विरोधात नाही जायचं, पुढं आपल्यालाही पडा लागन, मग जिल्हा परिषदला पडायला लागन, पंचायत समितीला पडा लागल, ते नाही बोलत जास्त. कोण बोलतंय ते जे जास्त नेत्यावर प्रेम करतात, पक्षावर प्रेम करतात, तेच आमदार फक्त बोलतात, मंत्री बोलतात, बाकीचे आमदार बोलत नाहीत आणि बाकी कोणी बोलत नाहीत, जातीच्या विरोधात बोलणार बी नाहीत. त्यांना हीच जातीचं कळतंय. हे आमदार फक्त थोडे आहेत, बाकी कुणी बोलत नाही.
पाटील, या निवडणुकीमध्ये social इंजिनिअरिंगसाठी सगळे मोठे नेते प्रयत्न करतात. social इंजिनिअरिंग म्हणजे सगळ्या तळागाळातील समाजाला सोबत घेणं. तुम्ही धनगर आरक्षणाबद्दल शब्द दिलेला आहे, तुम्ही मुस्लिम आरक्षणाला शब्द दिलेला आहे, तुम्ही मराठा आरक्षण झालं तर विषय झाला तर मी त्यांच्यासाठी लढा उभा करेन. त्यांचा कसा रिस्पॉन्स वाटतो या सगळ्या याच्यामध्ये?
मी वाटण्यावर कवाच आंदोलन नाही करत. माझा मराठा समाज आधी मी एकटा होतो, नंतर आम्ही 5-25 जण होतो. 1.5-2 वर्ष, 1.5-2 वर्ष कवा जाते एवढेच बैठकीला. किती वाढवायचा प्रयत्न केला तरी वाढत नसायचं. मी लढत राहिलो लगातार. तसं ते समोरून किती येणार आहेत? मुस्लिम धनगर बांधव किंवा बंजारा बांधव, लिंगायत बांधवाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, कैकाडी समाजाचा आहे, वडर समाजाचा आहे, महादेव कोळी समाजाचा आहे, अर्ध्या आदिवासी समाजाचा आहे. मी लढणार आहे. माझा हे ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा. हे संपला की मी लढणार आहे. किती येते हे मोजत नसते आंदोलनात. आंदोलनात कधीच मोजायची नसते संख्या. आपलं प्रामाणिकपणा आपण लढायचं. ऑटोमॅटिक माया फुटती, लोक उभा राहतात, आपल्या लेकराच्या भविष्यासाठी लढायला लागलेत, आपण गेलं पाहिजे, लोकांना मनाने वाटतं. आणि मला मात्र गावखेड्यात खालच्या स्तरावर मी जातीवाद करत नाही, कधी केला नाही, वरच्या केला नाही, फक्त नेते सोडित नाही, त्यांचे सोडित नाही आणि आमचे सोडित नाही, कोणी सोडत नाही. चला, धन्यवाद.
ओके.